प्रथमतः आपल्या शेतकरी बांधवांचे शेती एक जीवन या यूट्यूब चॅनल करून स्वागत. शेतकरी मित्रांनो, अजूनही आपण जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करून घ्या व दररोज कांदा बाजारभावाचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. येवला दीडशे ते सतराशे पंचवीस, सरासरी सहाशे पंचवीस रुपये. लासलगाव चारशे ते अठराशे साठ, सरासरी अकराशे ऐंशी रुपये. लासलगाव विंचूर चारशे ते सतराशे बावन्न, सरासरी अकराशे पन्नास रुपये. शेतकरी मित्रांनो, अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करून घ्या. चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. जुन्नर ओतूर आठशे ते अठराशे दहा, सरासरी चौदाशे. राहुरी वांबोरी शंभर ते अठराशे, सरासरी एक हजार. कळवण दोनशे ते अठराशे पन्नास, सरासरी आठशे एकावन्न रुपये. चांदवड चारशे ते एकवीसशे बारा, सरासरी सातशे नव्वद रुपये. शेतकरी मित्रांनो, जर आपण शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा व दररोजचे कांदा बाजारभावाचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. मनमाड दोनशे ते अकराशे ऐंशी, सरासरी एक हजार. पिंपळगाव बसवंत तीनशे ते बावीसशे छप्पन्न, सरासरी एक हजार पन्नास रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.